पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेवी जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मगावी चौंडी या ठिकाणी इतिहासामध्ये पहिल्यांदा मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात आली देवी जय देवी जय अहिल्या माते जय देवी जय देवी जय अहिल्या माते त्रिवार बन्दिको तु जय अहिल्या माते जय देवी जय देवी जय अहिल्या माते जय जय देवी देवी प्रिय न्याय प्रिय प्रजाहित दक्षिते प्रिय लोकप्रिय राष्ट्रहित रक्षि पारा राष्ट्रहिते बारा ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार करीते मस्जिदी मंदिरी विहारासदान अर्पिते कर्म पशु पक्षितारते जय देवी जय देवी जय अहिल्य माते जै देवी, जै देवी, जै गौंड कात करी पेंढाऱ्यांना जोडते राष्ट्रहितासाठी भल्या माणसांना जोडते पुरी दुःख तरी प्रजा सुखास्तव राबते शेतकरी अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने चोंढीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेण्याचा निर्णय आम्ही घेतला सन्मान्य राम शिंदे साहेबांनी त्या प्रकारची संकल्पना मांडली होती आणि लगेच मंत्रिमंडळाने त्याला होकार दिला विधान परिषदेचे सभापती रामभाऊ शिंदे यांनी या ठिकाणी कॅबिनेट घ्यावी अशी संकल्पना मांडली मागणी केली आणि आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्याला तात्काळ मान्यता दिली याबद्दल मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो आणि रामभाऊना देखील धन्यवाद देतो जो काही कार्यक्रम राज्य सरकारने हातामध्ये घेतलाय तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी सांगितलेलं आहे अख्खं मंत्रिमंडळ त्या मताशीच आहे तीच आमची भूमिका आहे मंत्रिमंडळ बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी चोंडीला पुंड्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ओळकर स्मृतीस्थळ याचं जतन व संवर्धन करण्याकरता सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा आराखडा हा मान्य केलेला आहे आणि अखिल भारतीय स्तराचं एक एक तीर्थस्थळ म्हणून हे तयार झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय गौंड कात करी बेंढाऱ्या जोडते राष्ट्रहितासाठी भल्या माणसांना जोडते नगरला देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे पुरी दुःखरीच्या सुखसमरामध्ये आता झालेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल येथे एक मेंढपाळाचा मुलगा आपला बिरूदेव ठोणे हा रँक पाचले एकावन्न क्रमांकाने उत्तीर्ण झाला हा देखील राम भाऊ आपल्याला सगळ्यांना अभिमान कष्ट करी आनंदाने जीवन त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट हा निर्माण करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूज लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका